नूमवि शिशु शाळेत सर्व बाल वारकरी आणि संत मंडळींचा दिंडी सोहळा टाळ मृदुंगाच्या गजरात आणि भक्तिमय वातावरणात पार पडला.
सोलापूरच्या नूमवि शिशु शाळेमध्ये पंढरपूर अवतरलं. पंढरपुरातील विठ्ठल मंदिर आणि नामदेव पायरी असा सुंदर देखावा यावेळी करण्यात आला. बालवारकरी सर्व संत मंडळी टाळ मृदुंगाच्या गजरात या दिंडी सोहळ्यात सहभागी झाली होती. यावेळी शाळा समिती अध्यक्ष राजेश पटवर्धन, शुभदा मित्रगोत्री, शाळेच्या मुख्याध्यापिका अर्चना कुलकर्णी, साक्षात विठ्ठल रुक्मिणीच्या भूमिकेत विद्यार्थी विद्यार्थिनी, बालवारकरी, बहुसंख्येनं पालकवर्ग, शिक्षिका, शिक्षकेतर वृंद यांची उपस्थिती होती यांनी केलं. या प्रसंगी प्रमुख पाहुण्या शुभदा मित्रगोत्री यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. बालवारकऱ्यांना प्रसाद वाटपानंतर दिंडीची सांगता झाली. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मृणाल देशपांडे यांनी केलं.
मुलांमध्ये अभिजात संस्कृती रुजवण्याचं कार्य आम्ही हाती घेतलेलं आहे. आता आपण पाहिलं की फिरत्या चाकावरती देई मातीला आकार, तसं आम्ही त्या संतांनी जसं त्यांच्या व्यवहारात किंवा त्यांच्या ज्या रोजनिशीमध्ये आपला देव पाहिला. आता आपण इथे कांदा मुळा भाजी, तिथेही मिठाई पाहिली आणि बाल नामदेवाचा हट्ट पुरवणारा नामदेव आणि श्री विठ्ठल यांचंही आपण भक्तिमय नातं पाहिलेलं आहे. तेच नातं आमचं आणि विद्यार्थ्यांचं आहे आणि हा आपला संस्कार, भारतीय संस्कृती, महाराष्ट्राची ही अभिजात संस्कृती मुलांमध्ये रुजावी यासाठी म्हणून हा आम्ही सगळा सोहळा आणि अट्टहास करत असतो.